नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर चला करूया, आज संध्याकाळ झालेली आहे आता, तर संध्याकाळपासूनचं रुटीन मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत. तर चला, सकाळी कंटाळाच आला होता म्हणून बनवलाच नाही आणि तही कालच्या व्हिडिओचं माझं थंबनेल वगैरे बनवायचं लावायचं बाकी होतं आणि मग घरातले कामं, मग त्याच्यामुळे जमलंच नाही. मग म्हटलं जाऊ देत, नंतर संध्याकाळी वगैरे स्टार्ट करूया आपण. तर आता छानपैकी मस्त असे मी ब्रेडचे पकोडे बनवणार आहे. तर चला म्हटलं स्टार्टिंग करूया आणि तुमच्यासोबत सगळं शेअर करूया. इव्हिनिंगपासूनचं रुटीन काय होतं ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. नॉर्मलच रुटीन असतं, असं काही इंटरेस्टिंग वगैरे काही नाही आहे. तर चला बघून घेऊया पुढे काय काय होतं ते. तर मी तुम्हाला एक असं म्हणजे दाखवते. हे बघा आमचा यश, यशला आमच्या हॉलिडे लागलाय, पण कानामध्ये हेडफोन लावून तो आता इथे बसलेला आहे सॉन्ग वगैरे ऐकत. तर मस्तपैकी समर वॅकेशन एन्जॉय करतोय तो. ते बघा, आणि शर्ट वगैरे न घालता, त्याला गरमी इतकी लागते ना, तर शर्ट वगैरेच नाही घालत तो, असंच बसलेला असतो. हे बघा, तर आता मस्तपैकी हेडफोन वगैरे लावून बसला आहे. तर चला आपण आपली कामं करूयात. मी मस्तपैकी छान असे ब्रेड पकोडे वगैरे बनवते, तुमच्यासोबत शेअर करते. तर चला बघून घेऊया पुढचं काय होतं पूर्ण बघ.
तर इथे मी Bread Pakoda बनवत आहे, तर त्याच्यासाठी सगळं साहित्य घेऊन घेतलेलं आहे आणि बटाटेसुद्धा बॉईल करून ठेवले होते, म्हणजेच सकाळीच करून ठेवले होते. बनवायचं होतं पण असं असतं ना, कधी कधी बनवायचा मुहूर्तच लागत नाही, तसं होतं, दुसरे एक्स्ट्रा कामं होते त्याच्यामुळे. त्याच्यानंतर हिरवी मिरची घेतलेली आहे, कढीपत्ता आहे, आणि दोन तीन पाकळ्या लसणाच्या आणि एक टोमॅटो बारीक कट करून घेतलेला आहे. आणि बटाट्यांची साल वगैरे बघा सगळं मी इथे काढून ठेवलेलं होतं, बॉईल करून फ्रीजमध्ये ठेवून दिले होते मग. आणि कांदा कट करून घेतलेला आहे.
मिक्सरमध्ये या मिरच्या आणि ह्या दोन तीन पाकळ्याच लसणाच्या घेतल्या आहे, हे वाटून घ्यायचं आहे आपल्याला फक्त, किंवा मग तुम्ही बारीक कट करून टाकले तरीही चालतं, पण पेस्ट केली ना तर अगदी चांगलं. तर आता हे वाटून घेते. कोथिंबीर असेल तर कोथिंबीरसुद्धा याच्यामध्ये तुम्ही घ्या. तर आज माझ्याकडे कोथिंबीर संपलेली आहे. वाटून घेतलेले आहे मिरच्या मी इथे, मिरच्या आणि लसूण. तेल टाकून घेते मी इथे तीन ते चार चमचे. अगदी साध्या पद्धतीने आपण बनवणार आहोत. राई टाकून घ्यायची एक चमचा, एक चमचा जिरं. याच्यात आता कांदा टाकून घ्यायचा आहे. तीन कांदे मीडियम साईजचे कट करून घेतलेले आहेत. छानपैकी असा गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे आपल्याला.
त्याच्यात आता टोमॅटो टाकून घ्यायचे. त्याच्यानंतर थोडासा कढीपत्ता चांगलं मिक्स करायचं. टोमॅटो नरम होण्यासाठी थोडंसं मीठ टाकून घ्यायचं याच्यामध्ये आणि छानपैकी मिक्स करून घ्यायचं. याच्यात आता मिरची आणि लसणाची पेस्ट आपण टाकून घ्यायची आहे. ती सुद्धा छानपैकी मिक्स करून घ्यायचं याच्यामध्ये आणि परतून घ्यायची आहे चांगल्या प्रकारे. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा आपण धना पावडर टाकून घेतलेली आहे. करून घ्यायचं सगळं चांगलं झालेलं आहे. तर याच्यामध्ये आपल्याला बटाटे टाकून घ्यायचे, कापून नाही टाकायचे, हाताने असे चुरून टाकून घ्यायचे. बॉईल करून ठेवले होते मी, त्याची साल काढून घेतली. आता हे हाताने असे चुरून टाकून घेते मी इथे. आमचूर पावडर टाकून घेते मी इथे अर्धा चमचा. नुसार मीठ टाकून घ्यायचे आणि त्याचे असं मिक्स करून घ्यायचं. सगळ्या मसाल्यामध्ये आपण जे वघार केलेला आहे त्याच्यात बटाटे छान मिक्स करून घ्यायचे पूर्ण. मस्तपैकी आपली बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. हिला एक दोन मिनिट आपण होऊ देऊया.
गॅस बंद करून
घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर आता भाजी आपण थंड करून घेऊया. तोपर्यंत आपण इथे एक बाऊल घेतले, त्याच्यामध्ये आपल्याला चण्याचं पीठ टाकून घ्यायचं आहे. एक हे बाऊल भरून मी इथे चण्याचं पीठ घेतलं आहे. थोडासा इथे खाण्याचा सोडा टाकून घ्यायचा आहे. चवीनुसार मीठ, थोडंसं अजवाईन टाकून घ्यायचं. आता हे पाणी टाकून आपण मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये आपण इथे मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे बघा छानपैकी मिक्स करून घेतलेलं आहे मी इथे. तर या पद्धतीने ह्या कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा असं इतकंच, जास्त पातळ पण नाही करायचं आणि जास्त घट्ट पण नाही ठेवायचं. तर आता हे सगळं झालेलं आहे आपलं. घेतलेले आहेत. तर आपल्याला Bread Pakoda बनवण्यासाठी ब्रेड लागतील, तर आता असं कट करून घ्यायचं आहे. हे बघा त्रिकोणी या पद्धतीने कट करायचं आहे. हे बघा असं कट कट करून घेतलेलं आहे मी इथे. आपण हे इथे साईडला ठेवूया. गॅसवर तेल गरम करायला ठेवलेलं आहे. त्याच्या आता इथे ब्रेड घेतलेला आहे, याच्यावर भाजी लावून घ्यायची आपल्याला आधी. तर या पद्धतीने भाजी लावून घ्यायची आपल्याला ब्रेडवर. म्हणून इथे मी हाताने मॅश करून घेतलेले आहे की भाजी आपल्याला छान अशी स्प्रेड करता येते याच्यावर. इथे लावून घेतले, थोडं हाताने दाबून घ्यायची म्हणजे भाजी निघत नाही. आणि हा दुसरा ब्रेड याच्यावर या पद्धतीने ठेवायचा. हे बघा बघा हे बनवून घेतलंय आणि इथे ताटात ठेवते मी अरेंज करून. आणि याच पद्धतीने दुसरे सुद्धा असे सगळे बनवून ठेवते मी इथे. हे बघा कसं लावा, तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे भाजी लावू शकता तिथे. हे बघा या पद्धतीने लावून घ्यायची आपल्याला.
आणि असं ब्रेड आपल्याला इथे लावून घ्यायचं आहे. हे बघा, आपण जे बनवून घेतलंय कटलेट ते आपण पिठामध्ये डीप करायचं आणि ते छानपैकी तेलामध्ये सोडायचं.
या पद्धतीने
तर मी एक एकच बनवते, तुमची कढई जर मोठी असेल तर तुम्ही दोन दोन टाकू शकता. अगदी छान आणि मीडियम फ्लेमवर आता याला मस्तपैकी तळून घ्यायचंय. आता मी इथे एक मिनिटापर्यंत हे राहू देते, मग पलटून घेईल त्याला. बघा, याला पलटून घ्यायचंय. तुम्ही दुसरं एक काहीतरी यूज करू शकता, नाही तर तेल अंगावर उडतं. तर या पद्धतीने घेऊन त्याला पलटून घ्यायचंय. आता त्या साईडने सुद्धा छान एक ते दीड मिनिटापर्यंत मस्त क्रिस्पी तळून घ्यायचंय. पलटून घेतलंय, छानपैकी इकडून क्रिस्पी झालं. आता दुसऱ्या साईडने अगदी थोडंसं मी होऊ देते त्याला आणि मग काढून घेऊया. अगदी मस्त असं क्रिस्पी आपलं कटलेट तयार होईल मग. तर हे बघा, पूर्ण तेलाचं काढून घ्यायचं आहे असं आणि मग याला ताटात घ्यायचे. हे बघा, मस्त असं तयार झालेलं आहे. सुद्धा मी असंच डीप करून घेते इथे पिठामध्ये आणि नंतर याला तेलामध्ये टाकून घेते. याला सुद्धा अगदी छान असंच क्रिस्पी मी दोघी साईडने छान असं फ्राय करून घेते. तर हे बघा, मस्तपैकी असे कटलेट तयार होतात ते आपले आणि छान असे क्रिस्पी झालेले आहेत आणि गरमागरम खूप छान लागतात खाण्यासाठी ते. तर तयार आहेत. आता दोन तीन अजून तळायचे आहेत, सगळे मी इथे छानपैकी तळून घेते. हे बघा, इतके बाकी आहेत अजून, तर आता मी यांना सुद्धा फ्राय करून घेते.
त्याच्यानंतर सगळे कटलेट अगदी छान क्रिस्पी आणि ऑइल वगैरे काहीच नव्हतं त्यांच्यामध्ये. जे आपण फ्रेश चांगल्या घरच्या तेलात तळलेले असताना त्याचं पूर्ण ऑइल मी इथे काढून टाकलेलं होतं. काहीच असे तेलकट वगैरे झाले नव्हते, खूप छान झाले होते. त्याच्यानंतर यश आला, मग त्याचे पप्पा होते त्यांनासुद्धा दिलं, सतीशने त्यांना आणि यशला दिलं. तर दोघंजण करतायत नाश्ता, तर कारण त्यांनी आज दुपारी ते जेवले वगैरे नव्हते, मग भूक लागली होती, मग असं थोडेफार टायमावर होते ब्रेड घरात, मग बनवले. तर अशा पद्धतीने छान असे ब्रेड कटलेट झालेले आहेत. तुम्हाला जर आवडले असेल तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं अगदी फ्री आहे, तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या.